नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा विस्तार आता भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यापर्यंत होणार आहे. या प्रकल्पासाठी नव जमीन अधिग्रहण आणि मोजणी प्रक्रिया सध्या सुरू आहे. मात्र भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील सरांटी गावातील शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध केलाय. त्यांच्या मते सरकारनं प्रथम शेतीमालाचा योग्य भाव ठरवावा आणि शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढावं, त्यानंतरच जमीन मोजणीला परवानगी द्यावी. सराटी गावातील शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या मोजणी प्रक्रियेविषयी तीव्र आक्षेप आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की सरकारनं त्यांच्या जमिनीचा मोबदला ठरवण्यापूर्वी मोजणी प्रक्रिया सुरू केली आहे, जी अन्यायकारक आहे. आमचं आयुष्य शेतीवर अवलंबून आहे. जमीन गेली तर आमचं जीवन उद्ध्वस्त होईल. आधी आमचं नुकसान भरून काढा, मगच आम्ही जमीन देण्याचा विचार करू, असं सराटीतील एका शेतकऱ्यानं सांगितलंय. शेतकरी आपल्या शेतीमालाला योग्य भाव मिळत नसल्यानं आधीच अडचणीत आहे. या परिस्थितीत त्यांच्यावर जमीन अधिग्रहणाचा भार टाकणे अन्यायकारक असल्याचं ते म्हणतात. सरकारनं आधी शेतमालाचा किमान आधारभूत दर जाहीर करावा आणि त्यात वाढ करावी, अन्यथा आमच्या जमिनींची मोजणीही होऊ देणार नाही, अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. लाखांदूर तालुक्यातील सराटी गावात जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या विरोधात समोरे जावे लागत आहे. शेतकऱ्यांनी त्यांचा तीव्र निषेध नोंदवला आणि मोजणी प्रक्रिया स्थगित करण्याची मागणी देखील केली. शेतकऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले की शेतीमालाच्या किमती निश्चित होईपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याला मोजणी करू देणार नाही. प्रशासनाने या प्रकरणात हस्तक्षेप करून शेतकऱ्यांच्या मागण्यांचं परीक्षण करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र शेतकऱ्यांच्या रोषामुळे मोजणी प्रक्रिया पुढे ढकलावी लागली. शेतकऱ्यांचा रोष समजून घेऊन त्यांच्या मागण्यांचा विचार करू, असं स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितलंय. सरकारनं त्यांच्या मागण्यांकडे लक्ष न दिल्यास लढा तीव्र करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. आम्ही काहीही झाले तरी आमची जमीन देणार नाही, जोपर्यंत आमचं म्हणणं सरकार ऐकत नाही, असं एका शेतकऱ्यानं ठामपणे सांगितलंय. या संघर्षामुळे समृद्धी महामार्गाच्या विस्ताराला काहीसा अडथळा निर्माण झालाय. मात्र शेतकरी आपल्या हक्कासाठी संघर्ष करत असून हा वाद सुटण्यासाठी सरकारनं योग्य तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. Garja Maharashtra twenty four news करिता रश्मित रामटेके, भंडारा.
सर्व शेतकऱ्यांचा भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गाला संपूर्णपणे विरोध आहे आणि विरोध असण्यामागचं कारणही तसंच आहे. सरकारनं आम्हाला कसल्याही प्रकारचा नोटीस न देता आम किंवा आमच्यासोबत चर्चा न करता आमच्या शेतजमिनीवर शासनानं आपले अधिकारी पाठवलेले आहेत शेतमोजे शेतजमीन मोजण्याकरिता. त्यामुळे आमचा ह्या मोजणीला संपूर्ण शेतकऱ्यांचा स्पष्टपणे विरोध आहे. सरकारनं आम्हाला आमचे रेट सांगावं आणि त्याच्यानंतरच मोजणी करावी. समजा सरकारनं आम्हाला विश्वासात न घेता आमच्यासोबत चर्चा न करता अधिकाऱ्यांसोबत बळजबरी जर अधिकाऱ्यांनी बळजबरीत केला तर आम्ही त्यांना सरळ विहिरीतच ढकलण्याचं काम करणार.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.